नमस्कार मंडळी, चला भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला आज आपण आलेलो आहोत सोलापूर जिल्ह्यामध्ये माढा या ठिकाणी. इथे आपण वाचू शकता मूळ विठ्ठलाची मूर्ती असलेल्या विठ्ठल मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी आपण आलेलो आहोत. हे पण प्राचीन मंदिर आहे. साधारण महादजी राजे निंबाळकरांच्या कालावधीमध्ये म्हणजे शिवकालावधीमध्ये बांधलेलं हे मंदिर आहे. आणि असं राची ढेरेंच्या पुस्तकामध्ये लिहिलेल्या लेखानुसार किंवा त्यांनी केलेल्या अभ्यासानुसार पंढरपूरमधली जी विठ्ठलाची मूर्ती होती ती मूळ मूर्ती ह्या ठिकाणी आहे आणि तिथली रुक्मिणीची जी मूर्ती आहे त्या मूर्तीशी जुळणारी विठ्ठलाची मूळ मूर्ती इथे आहे. याच्यावरती त्या राची ढेरेंनी भरपूर संशोधन केलेलं आहे आणि त्याच्या ओळखण्याच्या खुणा सुद्धा या मूर्तीमध्ये कशा जुळतात ते आपण आता आतमध्ये मंदिरात गेल्यानंतर बघूयात. चला आता आपण मंदिरामध्ये जाऊयात. चला तर मंडळी, आता आपण जो मंडप बघत आहोत हा मंडप हल्लीच्या कालावधीमध्ये बांधलेला मंडप आहे. हा प्राचीन नाहीये किंवा पुरातन नाहीये. आता आपण मुख्य मंदिराकडे वळूयात. मुख्य मंदिराचं हे प्रवेशद्वार आहे. इथून पुढे आतमध्ये जे काम केलेलं आहे संपूर्ण दगडी बांधकाम केलेलं आहे आणि हे पुरातन मंदिर आहे. साधारण शिवकालातलं हे मंदिर आहे. इथे तुम्ही बघू शकता हे संपूर्ण दगडी काम केलेलं आहे. आता आपण मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करूयात. मंदिराच्या आतमध्ये जर सभामंडपामध्ये आपण आलो तर ह्या सभामंडपामध्ये जसे अन्य मंदिरांमध्ये आपण बघितलेले होते तसेच सभामंडपामध्ये आपल्याला खांब केलेले दिसतात. एक, दोन, तीन, चार, एकेका लाईनमध्ये चार खांब आहेत. म्हणजे चार दुणे आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा खांब या मंदिरा सभामंडपामध्ये आहेत. जर तुम्ही इथे वरच्या बाजूला बघितलं तर इथे आपल्याला जे शुष्क सांधा पद्धत अनेक मंदिरांमध्ये आतापर्यंत आपण बघितलेली आहे. शुष्क सांधा पद्धत म्हणजे खालच्या दगडाला इथे जर तुम्ही बघितलं तर ह्या खांबातल्या खालच्या दगडाला एक खड्डा असतो आणि त्याच्या वरच्या वरती जो दगड ठेवलेला असतो त्याला एक आतनं गोलाकार केलेला असतो आणि खालच्या खड्ड्यामध्ये वरचा दगडाचा गोलाकार अडकवलेला असतो. अशा पद्धतीने शुष्क सांधा पद्धतीने बनवलेलंच हे मंदिर आहे. या मंदिराच्या बांधकामासाठी कुठेही सिमेंट किंवा चुना किंवा शिसं वापरलेलं आता दिसत नाहीये. तुम्ही इथे वरती बघू शकता एकावर एक दगड ठेवून या अशा प्रकारची रचना आपण अन्य मंदिरांमध्ये सुद्धा यापूर्वी बघितलेली आहे. एकावर एक त्रिकोणी दगड ठेवून हा मंदिराचा वरचा छताचा भाग बनवलेला आहे. या खांबांकडे आपण पुन्हा वळूयात. खांबांवरती नाग इथे आपल्याला कोरलेले दिसतात आणि हा जो गोलाकार भाग आहे हा सगळ्या खांबांवरती सारखा आहे. तुम्ही या बाजूचा सुद्धा खांब बघू शकता, इथे सुद्धा तसाच गोलाकार आहे. प्रत्येक खांबावरती तसाच गोलाकार केलेला आहे. आता हा एक खांब जर आपण वरपासून खालपर्यंत बघितला तर संपूर्ण खांब अखंड दगडामध्ये कोरलेला आहे आणि असेच सिमिलर सगळे खांब आहेत. म्हणजे मी तुम्हाला नेहमी जे सांगण्याचा प्रयत्न करत असतो की आपल्या पूर्वजांनी कितीतरी कष्ट करून आणि कितीतरी करोडो रुपये खर्च करून आपल्यासाठी हे वैभव निर्माण करून ठेवलेलं आहे. हा अखंड दगडामधला खांब आहे आणि अखंड दगडामध्ये सेम टू सेम म्हणजे समान आकाराचे आणि समान दिसणारे खांब बनवायचे आहेत. हे खांब हे काम करताना एक जरी छिन्नी किंवा हातोड्याचा घाव चुकीचा पडला तर पूर्णपणे खांब वाया जाणार आहे. एवढं अचूक पद्धतीने काम करायला लागायचं. आत्ताच्या जर कला आता आपण बघितल्या तर किंवा आत्ताचं जर पेंटिंग किंवा इतर कुठल्याही कलेचं जर आपण उदाहरण घेतलं तर तिथे चुकी चूक सुधारायला वाव असते, पण जिथे दगडामध्ये नक्षीकाम केलेलं असतं तिथे चूक सुधारायला वाव नसते. एक जरी हातोडीचा घाव चुकीचा पडला किंवा जोरात लागला आणि तिथला हा दगड तुटला तर हा संपूर्ण खांब फेकून फेकून द्यायचा आणि नवीन खांब करायला घ्यायचा. एवढे कष्ट आपल्या पूर्वजांनी करून ठेवलेले आहेत आणि हे भारताचं सौंदर्य आणि वैभव नेहमी आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असतो आणि हे वैभव आपण बघण्यासाठी आज माढ्यामध्ये आलेलो आहोत. मगाशी मी जो उल्लेख केला, राची ढेरेंनी जे पुस्तक लिहिलं होतं विठ्ठल समन्वय नावाचं पुस्तक आहे त्यांचं, त्या पुस्तकामध्ये त्यांनी ह्या मूर्तीविषयी चाळीस पानं लिहून ठेवलेली आहेत. तुम्हाला जर अजून याच्या ह्या विषयामध्ये जर रुची असेल तर तुम्ही ते त्यांचं पुस्तक वाचू शकता. राची ढेरेंच्या नावाने तुम्हाला गुगलवरती सुद्धा बरीच माहिती उपलब्ध होईल. आता हे मंदिराचा सभामंडप आहे. या सभामंडपामध्ये खाली जसं कासव असतं, इथं कासव नाहीये, पण जशी आपण कोपेश्वराच्या मंदिरामध्ये बघितली होती तशा प्रकारची रंगशिळेसारखा काहीतरी गोल आकार इथे आपल्याला केलेला दिसतो. त्याच्यावरती कमळ कोरलेलं आहे. त्याच्या डाव्या बाजूला जर आपण इकडे बघितलं तर ह्या बाजूला गरुड खांब केलेला दिसतो. जसं आपल्याला त्या मंदिरामध्ये मुख्य मंदिरामध्ये पंढरपूरच्या विठ्ठलाचा गरुड खांब केलेला दिसतो, तसाच या ठिकाणी सुद्धा गरुड खांब केलेला आहे. इथे आपण गरुड जरा थोडासा जवळ येऊन बघूयात. हा गरुड खांब आहे आणि याला पितळ्याचं संपूर्णपणे आवरण केलेलं आहे. हा गरुड खांब. आता आपण थोडंसं आतमध्ये येऊयात. नेहमीची जी मंदिरांची आपली पद्धत असते, रचना असते, बाहेर सभामंडप असतो, सभामंडपाच्या आतमध्ये अंतराळ असतं आणि अंतराळाच्या आतमध्ये गर्भगृह असतं. ही साधारणपणे आपल्याकडच्या मंदिरांची रचना आहे. आता हा जो भाग आहे, मी जिथे उभा आहे या भागाला मंदिराचं अंतराळ असं म्हणतात आणि या अंतराळामध्ये सगळ्यात खाली आपल्याला कासव दिसतं. इथे दगडामध्ये कोरलेलं कासव आहे. आणि अंतराळाचं जर आपण छत बघितलं तर अंतराळाचं छत सुद्धा एकावर एक दगड ठेवून, म्हणजे जसं सभामंडपाच्या वरच्या छताची रचना होती तशीच एकावर एक दगड ठेवून, त्रिकोणी दगड ठेवून आणि हे समान आकाराचे समान वजनाचे दगड आणि ते एवढ्या उंचीवरती ठेवलेले आहेत आणि एकावर एक दगड ठेवून ही रचना केलेली आहे. आता ह्या मंदिराला किमान माझ्या अंदाजे पाचशे सहाशे वर्ष कमीत कमी झालेली असतील. अजूनही इथे वॉटरप्रूफिंग करावं लागलेलं नाही. शेकडो पावसाळे ह्या मंदिरांनी बघितलेले आहेत पण वॉटरप्रूफिंग करावं लागत नाही. म्हणजे एवढं प्रगत तंत्रज्ञान आपल्या पूर्वजांकडे होतं आणि एवढं आधुनिक आर्किटेक्ट त्यांच्याकडे होतं की शेकडो वर्ष होऊन, हजारो वर्ष होऊन सुद्धा या मंदिरांमध्ये पाण्याचा थेंब सुद्धा आजही गळत नाही. म्हणजे एवढं प्रगत तंत्रज्ञान आपल्याकडे त्या कालावधीमध्ये होतं. हे आपलं भारताचं सौंदर्य आणि वैभव आहे. आता इथे आपण मुख्य गर्भगृहाच्या प्रवेशद्वारापाशी आलेलो आहोत. मुख्य गर्भगृहाच्या प्रवेशद्वाराच्या वरती जर आपण बघितलं तर इथे त्या स्थानिकांनी एक फोटो लावलेला आहे. या फोटोवरती मी जो उल्लेख केला, राची ढेरेंनी जे या मूर्तीचं संशोधन केलं, आतमध्ये असलेल्या मूर्तीचं संशोधन केलं, त्या मूर्ती ओळखण्याच्या खुणा त्यांनी इथे फोटो आणि त्याच्या खाली त्याची माहिती लिहून ठेवलेली आहे. इथे तुम्ही बघू शकता विठ्ठलाचे मकर कुंडल आहेत किंवा त्याच्या डाव्या खांद्यावरती घेतलेलं घोंगडं आहे, त्याच्यानंतर भृगु ऋषींनी मारलेली खूण आहे. त्याच्यानंतर त्याच्या छातीवरती असलेला मंत्र कोरलेला आहे, छातीवरती कोरलेला मंत्र आहे. मी तुम्हाला नंतर एक फोटो दाखवीन, नुसत्या मूर्तीचा फोटो दाखवीन, त्या फोटोमध्ये मी तुम्हाला तो मंत्र दाखवीन. आता मूर्तीला पोशाख केलेला आहे त्यामुळे आतमधला मंत्र दिसणार नाही, पण मी नुसत्या मूर्तीचा फोटो तुम्हाला दाखवीन. आता ह्या सगळ्या खुणा आहेत. डाव्या हातामध्ये मूर्तीचा शंख आहे, त्याच्यानंतर पायामध्ये घुंगराचे वाळे आहेत आणि तोडे सुद्धा त्याच्या हातामध्ये आहेत, तीन पदरी करदोटा आहे. ही सगळी वर्णन जी आहेत किंवा ह्या सगळ्या खुणा ज्या आहेत या मूळ विठ्ठलाची जी मूर्ती होती, आपल्या नामदेव महाराजांनी किंवा संत तुकाराम महाराजांनी किंवा ज्ञानेश्वर महाराजांनी जे आपले जुने अभंग आहेत त्या अभंगांमध्ये इवन अगदी त्याही मागे गेलो आपण तर स्कंद पुराणामध्ये विठ्ठलाचं जे वर्णन केलेलं आहे त्या स्कंद पुराणातल्या विठ्ठलाच्या वर्णनाशी सुद्धा जुळणारी ही मूर्ती आहे आणि म्हणून या मूर्तीला विठ्ठलाची मूळ मूर्ती असं म्हटलं जातं. आता आपण गर्भगृहामध्ये प्रवेश करण्यापूर्वी एकदा इथल्या द्वारशाखा बघूयात. मी तुम्हाला अनेक व्हिडिओमध्ये द्वारशाखा म्हणजे काय असतं ते दाखवलेलं होतं. इथे सुद्धा आपल्याला द्वारशाखा बघायला मिळतात. जर मोजायचंच झालं तर एक दोन तीन चार पाच, आतमध्ये सहा सात आठ नऊ, नऊ द्वारशाखा या ठिकाणी आहेत. द्वारशाखा दोन्ही बाजू नेहमीप्रमाणे, म्हणजे आपण अन्य मंदिरांमध्ये जसं बघितलंय डाव्या बाजूची जशा द्वारशाखा असतात तशाच उजव्या बाजूच्या द्वारशाखा असतात. ते साम्य इथेही आपल्याला बघायला मिळतं. इथे वरती जर आपण बघितलं तर वरती छताचा जो आकार आहे इथे पण सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. त्याच्या छताच्या खाली जर इथे बघितलं तर अन्य मंदिरांप्रमाणे नेहमीप्रमाणे इथे ललाटबिंब आहे आणि ललाटबिंबामध्ये गणेशाची मूर्ती इथे आपल्याला कोरलेली दिसते. आता गणेशाची मूर्ती आणि उंचीने कमी असलेलं प्रवेशद्वार ह्या आपल्या मंदिरांची विशेषता आहेत. बहुतेक सगळी आतापर्यंत आपण जी मंदिरं बघितली त्यांच्या गर्भगृहांच्या दरवाजाची उंची सहा फुटापेक्षा कमी आहे, काहींची पाच फुटापेक्षा कमी आहे. उद्देश हा आहे की गर्भगृहामध्ये आपण जेव्हा जातो त्यावेळेला माणूस नतमस्तक होऊन गेला पाहिजे, परमेश्वरासमोर जाताना माणूस नतमस्तक होऊन गेला पाहिजे, म्हणून कमी उंचीची दारं त्या कालावधीमध्ये मंदिरांना ठेवली जायची. आता आपण मुख्य गर्भगृहाचं प्रवेशद्वार बघितलं, द्वारशाखा बघितल्या, ललाटबिंब बघितलं. आता याचा जर आपण खालती जर बघितलं तर कार्तिकमुख पायरी या ज्या मंदिराची आहे इथे मी तुम्हाला दाखवतो ही कार्तिकमुख पायरी किंवा महेश दाखवतो ही कार्तिकमुख पायरी आहे आणि या कार्तिकमुख पायरीच्या खालच्या बाजूला एक लेख लिहिलेला आहे. आता आपला महेश तो लेख आपल्याला वाचून दाखवतोय.
नाव महादजी निंबाळकर शरणांगत पांडुरंग चेरणी, चरणी असं त्याच्या चेर चिरणी असं लिहिलेलं आहे.
असं असा लेख या पायरीच्या खाली लिहिलेला आहे. मी जो आता तुम्हाला क्लोजअप मध्ये दाखवतो आहे हा लेख या ठिकाणी लिहिलेला आहे. आपणही बघू शकता किंवा याचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता. तुम्ही ह्या याचा स्क्रीनशॉट सुद्धा घेऊ शकता. ज्यांना मोडी लिपी वाचता येत असेल किंवा मराठी जुनं वाचता येत असेल ते हे वाचू शकता. तर या निंबाळकर राजेंनी या मंदिराचं बांधकाम केलेलं आहे, यांच्या खर्चातून हे बांधकाम झालेलं आहे. आता आपण गर्भगृहामध्ये प्रवेश करत आहोत. महेश पहिल्यांदा आतमध्ये चाललेला आहे. महेश आतमध्ये जाऊन गर्भगृहामध्ये विठ्ठल मूर्तीच्या समोर उभा राहून सावतामाळींनी केलेला एक अभंग आहे, ज्या अभंगामध्ये या मूर्तीचं वर्णन केलेलं आहे. तो अभंग आतमध्ये महेश गेल्यानंतर आपल्याला वाचून दाखवेल. मी समोर आतमध्ये आपण गेल्यानंतर मूर्तीजवळ उभे राहून तो अभंग वाचूयात. चला.
विठ्ठलाचे रूप अतर्क्य विशाळ, हृदय कमळ मंत्रसिद्ध, दिगंबर मूर्ती गोजिरी सावळी, तोडे पायी वाळी मनगटी, कटीवर हात हाती पद्मशंख, पुष्पकळी मोख अंगुलीत, सावता माळी म्हणे शब्दब्रह्म साचे, नाम विठ्ठलाचे कलियुगी.
हा आता आपण जो ऐकलात हा सावतामाळींनी केलेला अभंग होता. त्याचा मी तुम्हाला फोटो स्क्रीनशॉटवर दाखवतो, काही सेकंद तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट काढून तुमच्याकडे संदर्भासाठी घेऊ शकता. मी तुम्हाला स्क्रीनशॉट आता दाखवत आहे. आता मूर्ती ओळखण्याच्या खुणा आपण मूर्तीवरती बघूया. या ठिकाणी जर आपण वरती बघितलं तर वरती गवळ्याची टोपी आहे आणि त्याच्यावरती महादेवाची पिंड आहे. इकडे डाव्या हाताला जर बघितलं तर पिंपळाचं पान ह्या ठिकाणी कोरलेलं आहे. इथे मध्यभागी एक श्लोक कोरलेला आहे. त्याच्या खाली डाव्या हाताला जर बघितलं तर आपण इकडे आपल्याला उजव्या हातात काठी दिसते. इथे जर तुम्ही बघितलं तर ही मागची काठी आहे, विठ्ठलाच्या हातामध्ये काठी आहे. त्याच्या खाली जर बघितलं तर तीन तोडी करदोटा आहे आतमध्ये. त्याच्यानंतर घुंगराचे वाळे आहेत, या ठिकाणी घुंगराचे वाळे आहेत. ही सगळी खुणा आहेत, म्हणजे मूळ मूर्ती ओळखण्याच्या या सगळ्या खुणा आहेत. थोडंसं वरती इथे जर बघितलं तर इथे डाव्या हातात शंख आहे. या ठिकाणी डाव्या हातात मूर्तीच्या शंख आहे आणि भृगुऋषींनी मारलेल्याची एक खूण या ठिकाणी आहे आणि छातीवरती इथे डाव्या खांद्यावरती घोंगडं घेतलेलं आहे आणि कानामध्ये कुंडल आहेत. ह्या सगळ्या विठ्ठलाच्या मूर्ती, मूळ मूर्ती ओळखण्याच्या खुणा आहेत. तुम्हाला आम्ही क्लोजअप मध्ये आता पूर्ण मूर्ती दाखवतो आहोत. विठ्ठलाच्या मूर्तीचं दर्शन घेतल्यानंतर विठ्ठलाच्या मूर्तीच्या मागे जर आपण बघितलं तर सुंदर प्रभावळ या ठिकाणी केलेली आपल्याला दिसते. तुम्ही त्या बाजूला बघू शकता, सूर्य आहे, चंद्र आहे, मध्ये नागदेवता आहे. सुंदर पद्धतीचं प्रभावळ मागच्या बाजूला केलेली दिसते. आता आपण गर्भगृहाचं छत बघत आहोत किंवा कळस, ज्याला कळसाचा खालचा भाग जो असतो, भूभाग जो असतो किंवा आधार ज्याला म्हटलं जातं, तो पण त्रिकोणी पद्धतीचे दगड ठेवून एकावर एक दगड ठेवून वरती शिखर किंवा शिखर नाही, शिखराचा खालचा भाग बनवलेला आहे. जसं बाहेरच्या सभामंडपाला आणि अंतराळाला छत होतं तसंच गर्भगृहाला सुद्धा छत इथे आहे. आता आपण ह्याच मंदिरामध्ये बाजूला डाव्या बाजूला विष्णूचं मंदिर आहे आणि उजव्या बाजूला रुक्मिणीचं मंदिर आहे. ती मंदिर आता आपण बाहेर जाऊन बघूया. चला. मुख्य मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर किंवा सभामंडपामध्ये प्रवेश केल्यानंतर गर्भगृहाच्या उजव्या हाताला रुक्मिणीचं मंदिर आहे. हे रुक्मिणीच्या मंदिराचं गर्भगृहाचं प्रवेशद्वार आहे. इथेही ललाटबिंब केलेलं आहे आणि ललाटबिंबामध्ये गणेशाची मूर्ती आहे. या रुक्मिणी मंदिराचं जर प्रवेशद्वार बघितलं तर ते अवघं चार साडेचार फूट उंचीचं आहे. म्हणजे इथे सुद्धा आपल्याला नतमस्तक होऊनच रुक्मिणीच्या मंदिराच्या दर्शनाला जावं लागतं. आता आपण आतमध्ये जाऊयात, रुक्मिणी मातेचं दर्शन घेऊयात. आता आपण रुक्मिणी मातेच्या मंदिराच्या गर्भगृहामध्ये आलेलो आहोत. ही समोर रुक्मिणी माता आहे. रुक्मिणी मातेचं दर्शन घेऊयात आपण. आता मगाशी मी तुम्हाला सांगताना सांगितलं की नाही मला आठवत नाही, पण आता आठवलं म्हणून पुन्हा एकदा सांगतो. आता आपण जी विठ्ठलाची मूर्ती बघितली, ही विठ्ठलाची मूर्ती आणि पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरामध्ये असलेली रुक्मिणीची मूर्ती, या दोन्हींमध्ये साम्य आहे. इथली रुक्मिणीची मूर्ती वेगळी आहे, पण मूळ मूर्ती असण्याचं रिलेशन लावण्याचे आणखी एक खूण म्हणजे इथली विठ्ठलाची मूर्ती आणि पंढरपूरच्या मंदिरातील रुक्मिणीची मूर्ती यांच्या ठेवणीमध्ये, त्याच्या दगडाच्या प्रकारामध्ये, सगळ्यामध्ये शाळीग्राम असलेलं साम्य आहे. ही पण एक आणखी मूळ मूर्ती असण्याची किंवा ओळखण्याची खूण आहे. आता आपण पार्वती मातेचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता आपण पलीकडचं विष्णू मंदिर बघायला जाणार आहोत. तत्पूर्वी ह्याही गर्भगृहाला सेम प्रकारचं, अगदी समान प्रकारचं छत केलेलं आहे. एकावर एक त्रिकोणी दगड ठेवून वरची रचना केलेली आहे आणि कित्येक टन हे दगड भार घेऊ शकतात. आता बाहेर गेल्यानंतर तुम्हाला मी दाखवेन की हे दगड किती भार घेऊ शकतात, ते मी तुम्हाला बाहेर गेल्यावर दाखवेन. तत्पूर्वी आता आपण विष्णू मंदिर बघायला समोरच्या बाजूला जाऊयात. चला, मुख्य मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर डाव्या हाताला म्हणजे गर्भगृहाच्या डाव्या हाताला विष्णूचं मंदिर आहे. हे विष्णू मंदिराचं प्रवेशद्वार आहे. हे सुद्धा छोटंच आहे. इथेही नतमस्तक होऊन आतमध्ये जाऊयात आपण. या ठिकाणी गर्भगृहामध्ये आल्यानंतर इथे आपल्याला संगमरवराची श्री विष्णूची मूर्ती दिसते. शंख, चक्र, पद्म, गदा हातात धारण केलेली ही मूर्ती आपल्याला सुंदर विष्णूची मूर्ती संपूर्णपणे संगमरवरामध्ये कोरलेली दिसते. इथे आपण बघू शकता शंख, चक्र, गदा सर्व आयुध विष्णूच्या हातामध्ये आहेत. त्याच्या डाव्या बाजूला जर आपण थोडंसं बघितलं तर इथे दोन गणपतीच्या गणेशाच्या मूर्ती आहेत, त्याही दगडामध्ये कोरलेल्या आहेत आणि एक महादेवाची पिंड सुद्धा या गर्भगृहामध्ये आहे. हे ह्या सगळ्या मूर्ती, ह्या गर्भगृहामध्ये असलेल्या मूर्ती नंतरच्या कालावधीमध्ये लावण्यात आलेल्या असतील किंवा स्थापना करण्यात आलेली असेल, पण ओरिजिनल जे विठ्ठलाचं मंदिर आपण जे बघितलं ते शिवकालातलं आहे. ही विष्णूची मूर्ती तुम्हाला आता जवळून आम्ही दाखवतो आहोत. आता आपण विष्णूची मूर्तीची थोडीशी रचना बघूयात. या ठिकाणी आपण बघू शकता इथे चक्र आहे, या ठिकाणी शंख घेतलेला आहे, डाव्या हातामध्ये शंख घेतलेला आहे, या हातामध्ये पद्म म्हणजेच कमळ आहे आणि ह्या हातामध्ये गदा घेतलेली आहे. विष्णूच्या गळ्यामध्ये जर बघितलं तर तुळशीच्या मण्यांची माळ विष्णूच्या गळ्यामध्ये घातलेली आहे आणि खालच्या बाजूला जर वरपासून खालपर्यंत जशी बालाजीच्या गळ्यामध्ये असते तशीच वरपासून खालपर्यंत वनमाळा सुद्धा केलेली आपल्याला दिसते. वरती विष्णूच्या मंदिर मुकुटावरती सुद्धा सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. ही सुंदर संगमरवरामध्ये, अखंड संगमरवरामध्ये केलेली मूर्ती आहे. आता आपण बघू शकता आपली ऐरावती इथे उभी केलेली आहे. म्हणजे तुम्ही जर तुम्ही जेव्हा ह्या गावामध्ये याल, माढ्यामध्ये ह्या मंदिरामध्ये दर्शनाला याल तेव्हा तुम्ही तुमची गाडी इथपर्यंत आणू शकता. इथपर्यंत येण्यासाठी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही मॅप्सवरती जेव्हा जाल त्यावेळेला ओरिजिनल विठ्ठल मंदिर असं जर तुम्ही गुगलवर शोधलं, ओरिजिनल विठ्ठल मंदिर माढा असं जर शोधलं तर तुम्हाला योग्य ठिकाण मिळेल. तुम्ही विठ्ठल रुक्मिणी मंदिर किंवा वेगळं काही टाकलं तर तुम्ही वेगळ्याच ठिकाणी कुठेतरी जाल, कारण आम्हाला आज हे मंदिर सापडत नव्हतं, आम्हाला हे शोधायला बराच वेळ लागला. तर इथे येण्याच्या दोन मुख्य खुणा आहेत, किंवा तुम्ही माढा गाव सरळ मॅपवरती टाका, तिथून आतमध्ये गावामध्ये आल्यानंतर पोलीस चौकी लागते, त्या पोलीस चौकीपासून सरळ तुम्ही डांबरी रस्त्याने पुढे आलात की पुढे एक निंबाळकर राजेंचा किल्ला लागतो, म्हणजे त्या किल्ल्याचे बुरुज लागतात, त्या बुरुजापासून सरळ पुढे आलं की डाव्या हाताला आपल्याला हे मंदिर दिसतं. इथे जशी आमची ऐरावती उभी केलेली आहे तशी तुमची गाडी तुम्ही इथे उभे करू शकता. आता आपण मंदिराच्या बाहेरच्या रचनेकडे येऊयात. इथे जर आपण बघितलं तर हे बाहेर नाही, जसं आतून दगडाचं आहे तसंच बाहेरून सुद्धा नॅचरली दगडाचंच असणार मंदिर. हे सगळं एक शुष्क सांधा पद्धतीने बांधलेलं मंदिर आपल्याला बाहेरूनही दिसतं. या मंदिराची विशेषता आणखी एक अशी आहे की पूर्वीच्या कालावधीमध्ये आपल्या मंदिरांना मुघलांपासून खूप धोका असायचा, मंदिरं पाडली जायची, हे सगळ्यांना माहिती आहे, तुम्हालाही माहिती असेल.
मंदिर सहजासहजी ओळखू येऊ नये म्हणून ह्या मंदिराला पूर्वीच्या कालावधीमध्ये जेव्हा हे मंदिर बांधलं गेलं त्यावेळेला या मंदिराला कळस किंवा शिखर बांधलेलं नव्हतं. हे कळसाशिवाय किंवा शिखराशिवाय असलेलं मंदिर होतं. आत्ता हल्ली हल्ली गेल्या काही महिन्यांमध्ये स्थानिक ग्रामस्थांनी पुढाकार घेऊन, इथल्या पुजाऱ्यांनी पुढाकार घेऊन ह्या मंदिराला शिखर बांधण्याचं काम चालू केलेलं आहे. आपण आता वरती बघू शकता, वरती शिखर बांधण्याचं काम चालू आहे. हे सगळं चुन्यामध्ये बांधकाम चालू आहे. शिखर तुम्ही जेव्हा हे मंदिर बघायला याल त्यावेळेला हे शिखर बांधून पूर्ण झालेलं असेल, रंग सुद्धा याला देऊन झालेला असेल. आता या मंदिराचा शेवटचा एक भाग बघायचा राहिलेला आहे, तो आता आपण बघूयात. ते म्हणजे या ठिकाणी असलेलं गोमुख. जरा जवळ या म्हणजे तुम्हाला इथलं आतमध्ये असलेलं गोमुख दिसेल. इथे तुम्ही जर आता बघितलं तर इथे आतमध्ये गोमुख आहे, म्हणजे आतमध्ये मंदिरामध्ये मुख्य मूर्तीला केलेल्या अभिषेकाचं तीर्थ जे असतं ते ज्या गोमुखातून बाहेर येतं ते गोमुख या ठिकाणी आपल्याला मंदिरामध्ये दिसतं. आता या मंदिराची रचना आपण बाहेरच्या बाजूनी बघत आहोत. या पद्धतीचं जे मंदिर असतं त्या पद्धतीला बांधलेल्या मंदिर पद्धतीला पुरातत्व खात्याच्या अनुसार किंवा मतानुसार त्याला याला विमान पद्धत असं म्हटलं जातं. विमान पद्धत म्हणजे खालपासून जी एक रांग चालू होते किंवा हा जो कॉर्नर आहे, खालून चालू झालेला हा कॉर्नर आहे, हा वरपर्यंत शिखरापर्यंत जाईपर्यंत ही रांग कंटिन्यू झालेली असते, म्हणजे क्रमशः झालेली असते. ह्या पद्धतीने जे मंदिराचं बांधकाम केलेलं असतं त्याला विमान पद्धत असं म्हटलं जातं. आता या मंदिराच्या प्रांगणातच डाव्या बाजूला एक समाधी आहे, जुन्या काळची समाधी आहे, ती आता आपण बघून येऊया. आता मी जी तुम्हाला सांगितली ती समाधी ह्या ठिकाणी आहे. आता ही समाधी आहे, खाली समाधी आहे, वरती तुळशी वृंदावन केलेलं आहे. हे पण पुरातन किंवा प्राचीन ऐतिहासिक बांधकाम आहे. कोणाची समाधी आहे ते समजत नाही, त्याच्यावर कोणताही शिलालेख वगैरे नाही, पण कुठल्या तरी त्या काळातल्या बहुतेक निंबाळकरांच्या परिवारापैकी कोणाची तरी ही समाधी असावी. ह्याच्या बाजूलाच इथे जी आपल्याला दगड दिसत आहेत या ठिकाणी मंदिराच्या ठिकाणी असलेला जलस्रोत असावा म्हणून या ठिकाणी एक विहीर होती, पण हल्लीच्या कालावधीमध्ये इथली विहीर बुजलेली आहे. आता आपण पुन्हा एकदा मंदिराच्या समोरच्या बाजूला जाऊया. मगाशी आपण ह्या हे चलचित्र सुरू केलं, ती मंदिराची डावी बाजू होती, तिथून आपण चलचित्र सुरू केलं. परंतु पूर्वीच्या कालावधीमध्ये मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार जे होतं ते ह्या ठिकाणी किंवा अशा पद्धतीचं प्रवेशद्वार होतं. इथे सुद्धा आपल्याला लिहिलेलं दिसतंय विठ्ठल मंदिर, मूळ मूर्ती विठ्ठल मंदिर प्रवेशद्वार ह्या ठिकाणी आहे. आणि हे पण छोट्या उंचीचं असलेलं प्रवेशद्वार, मूळ प्रवेशद्वार हे होतं. इथून मंदिरामध्ये जायला प्रवेश होता. तर मंडळी, माढा गावामधील मूळ विठ्ठलाची मूर्ती असलेलं ऐतिहासिक मंदिर आज आपण बघितलं, आम्ही बघितलं आणि तुम्हालाही दाखवलं. आशा करतो की हे मंदिर तुम्हाला आवडलं असेल. तुम्हाला पण विनंती आहे की तुम्ही सुद्धा या माढा गावामध्ये या मूळ विठ्ठल मूर्तीच्या दर्शनाला नक्की या. मगाशी मी तुम्हाला सांगितलेलं आहे की या मंदिरापर्यंत कसं पोहोचायचं ते मी मगाशी तुम्हाला सांगितलेलं आहे. हे मंदिर आणि आजचं चलचित्र जर तुम्हाला आवडलं असेल तर तुम्हाला नेहमीची विनंती आहे की कृपया व्हिडिओला लाईक करा, एक छोटीशी कॉमेंट नक्की प्रत्येक व्हिडिओला करत जा. तुमच्या भागामध्ये जर अशी प्राचीन ऐतिहासिक मंदिरं किमान दोनशे वर्षापेक्षा जुनी असलेली मंदिरं जर माहिती असतील तुम्हाला, जी फारशी लोकांना परिचित नाही अशी मंदिरं जर असतील माहिती असतील तर कृपया कॉमेंटमध्ये लिहा, म्हणजे आमच्या भविष्य प्रवास यादीमध्ये आम्ही त्या मंदिराचं नाव ॲड करू आणि भविष्यामध्ये त्याही मंदिराचे चलचित्र आम्ही बनवू. तर आमच्या कॉमेंट केल्यानंतर आमच्या केदार पूजा प्रवास चॅनलला जर अजून आपण सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब सुद्धा करा, ही विनंती आहे. आता ह्यानंतर आम्ही ह्याच गावामध्ये असलेली अजून दोन मंदिरं आहेत. एक अ, मल्लिकार्जुनाचं मंदिर आहे आणि एक उत्तरेश्वर परमेश्वराचं मंदिर आहे. ही दोन मंदिरांचा आम्ही एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत. तो व्हिडिओ आम्ही सेपरेटली अपलोड करू. तर त्या मंदिराच्या व्हिडिओमध्ये आपण आता भेटूयात. तोपर्यंत आपणा सर्वांना धन्यवाद.